नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत कोळीनबाय रेस्टॉरंटला. तर कोळीनबाय रेस्टॉरंटला जाणार आहोत आणि पूर्ण अलिबाग फिरणार आहोत ना. हा, मजा मस्ती दिसणार आहे यामध्ये. आता यात्रा पण सुरू झालेली आहे दत्ताची. आणि रात्री आले हो ना यात्रेशी? हा, ये रात्री रात्री आले यात्रेशी. मी झोपलो गार, कारण गेलो नाही. चला कोळीनबाय रेस्टॉरंटला चला. आपल्यासोबत आहे स्वप्नील दादा आहे आणि स्वप्नील दादा आपला सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी ओळख दाखवल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसे असतात आपले?
जरा एक नंबर व्हिडिओ.
हा, कुठले आपण?
चेअरचे.
शेरचे. हा, आणि सालबादेवीचा व्हिडिओ बनवला तेव्हा पण होते ना तुम्ही? हा.
पण करायला या.
हा, चालेल.
तीनवीरेला समर्थ स्नॅक मी सेफ आहे.
हा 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 यांनी आपल्याला खास इन्व्हिटेशन दिलंय की आपल्या हॉटेलची ऍड करा. चला, धन्यवाद.
समर्थ स्नॅक तीनवीरा.
हा.
आपली दोन शाखा आहेत.
चालेल चालेल.
एक तीनवीरेला एक पहिली शाखा आणि दुसरी एक कर्नाळ्यामध्ये शाखा, पनवेलमध्ये.
हा. ठीक आहे, ठीक आहे, अवश्य येऊ. हा.
हा, या.
तर धन्यवाद. चला.
धन्यवाद दादा.
मस्तपैकी आता सितारा वितारांशी आता बसलो आणि आलोय रेवदंड्याच्या गावाच्या समोर दिसत कोळीनबाय रेस्टॉरंट आहे. चला आता आतमध्ये जाऊ आणि एंट्री घेऊ. चला. आणि मंडळी बघा, ज्या सिताऱ्यात आपण बसलेले आहेत, ते पण दादा सबस्क्रायबर आपले आहेत. यांचा मुलगा आपले व्हिडिओ बघत असतो. धन्यवाद. चला आता समोर दिसतंय तो कोळीनबाय रेस्टॉरंट दिसतंय. चला, हे बघा मस्त बॅनर लागलाय आणि सगळे आपले मित्र परिवार आहे आणि हे आलेत एकदम नागावला आलेत कोळीनबाय रेस्टॉरंटला, खास श्रीवर्धनवरून आलेत. तर चला आता थेट नागाव आपला कोळीनबाय रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत. आणि मेन गेट एंट्रीलाच बघा मस्तपैकी बोट सजवले. चला, मी मस्तपैकी कोळीनबाय रेस्टॉरंटला ताई नव्हत्या, शूटसाठी बाहेर गेल्यात. तर आता आपण इथून जाणार आहोत, साखरेतला जाणार आहोत. चला साखरेतला जाऊया. मस्तपैकी आता रिक्षा बिक्षा केल्या आणि साखरेतले जेटी पण तुम्हाला मी यामध्ये दाखवणार आहे. समोर दिस. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला साखरेत भेटू. आता आलाव आपण साखरेतला आलाव. बघू शकते बघा साखरेतले बोटी दिसतात मस्तपैकी. धक्क्यावर आलाव. आता दुपारचा टाइम आहे, 1 वाजून गेलेला आहे. चला चला, पहिल्यांदा ना आलोय साखरेतला, काय आयडिया नाही. म्हणजे काय मावरा बिवरा दिसे नाही मला वाटते, काय दिसतच नाही. तर चला असाच फिरत फिरत आलेलो कोळीनबाय रेस्टॉरंटवरून आलो साखरेतला आणि साखरेतून जाणार आहोत अलिबागला जाणार आहोत. खास मित्र परिवार आपले आलेले फिरण्यासाठी श्रीवर्धन वरून आलेले. तर चला आता जेटीवर आणि समोर बोट बघा किती मोठे आहे, भली मोठी बोट आहे आणि त्याच्या पाठी आहे तो डिंगी बोलतो त्याला. चला साखर जेटीवर आपण आलेलो आहेत आणि आता या साईडला अशी छोटीशी बोट लागली, या बोटीतला आपण बसून जाणार आहोत अलिबागला जाणार आहोत. आज आपला अलिबाग दौरा आहे, तर जेवढं पण शक्य होईल अलिबागमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला मस्तपैकी आता दुपारचा 1 वाजला. ही ही बोल, ही होडी बघा कशी आहे, आईला खतरनाक आहे एकदम.
आणि या साईडला लागलाय बघा पाण्याचा टँकर लागलाय, पाणी भरण्याचं दादांची सुरुवात आहे. यांची पण यामागे मेहनत खूप असते. हा, हे असे ड्रम भरून ठेवायला लागतात त्यांना पण. तर मावरा बिवरा खायला दिसत नाही, कारण कुठल्या टायमात भेटा आपल्याला कन्फर्म माहीत नाही. या साईडला भरपूर बोटी आहेत, कोण पाणी भरतंय, कोण डिझेल भरतंय. आणि त्या साईडला काहीतरी चालू आहे, तर ते जाला खेचण्याचं काम चालू आहे त्या साईडला. तेव्हा तुम्हाला थोडी झूम करून दाखवतो. पण या साईडला आहेत, कारण आपल्याला अलिबागला जायचं आहे. चला, या साईडला मावरा बोट आली आणि हे बघा वेगवेगळ्या प्रकारचं मावरा आहे बघा, अरेबियन फिश. आणि वाम बघा किती कसली आहे, मोठीच वाम आहे. आणि 3 किलोची सुरमई आहे, 3 किलोची सुरमई पकडली या दादूसने. एक नंबर ना. मग ताजा ताजा मावरा तुम्हाला इथे पाहायला भेटेल. या साईडला इथे बघा काय बांगडे आहेत वाटते. साईडला दिसतात ताजे ताजे बांगडे. बघा बांगडे चाललेत डायरेक्ट किलोवर चाललेत एकदम पॅक. या साईडला बर्फातला पॅक करून थोडाफार जे मावरा आहे ते उपसण्याचे काम सुरू आहे. वेगवेगळ्या प्रकारचा मावरा आहे बघा. बेटा असा काय नाही. हे बघा तारली कांटा कांटा पेर मासा भेटला आणि पेर माशाने हे बघा हे भरले. आणि हे आता फिश मिलला जाणार. आणि इथे कांटा आहेत फिश मिलला जातात. हे बघा अशा छोट्या छोट्या टोपली टाकल्या जातात. तर यामागे त्यांची पण खूप मेहनत आहे. प्रत्येक टायमाला मावरा भेटता असं नाही. आता या दादांना कांटा भेटलेले आहेत. हे बघा याला भाव पण कमी असते. आणि हे आता फिश मिलला जाणार. त्यांची मेहनत त्यामागे असते ते खूप असते, जाम मेहनत असते. जी जाली यूज करतात ते शिवण्याचे काम देखील सुरू आहे या साईडला. हे बघा जाली अशा पद्धतीने शिवली जाते. हे बघा किती माणसं आहेत जाली शिवायला. त्यामागे काय संघर्ष असतो ते तुम्ही बघतच असता. वेगवेगळ्या ठिकाणून लोक येत असतात कोणा पोटाच्या इथवर पोटासाठी वापरण्यासाठी. आणि हे बघा इथे ही जी जाली असते नेटची जाली आहे ती शिवण्याचे काम सुरू आहे. मग बोटीजवळ आपण आलेलो आणि हे बघ यांना लागलाय मावरा लागलाय, बांगडा लागलाय. या साईडला हे बघा बांगडाच बांगडा लागलाय आणि बांगडा काढण्याचे काम सुरू आहे. आणि हा बघा हा हा तो झिला आहे आणि बांगडा मच्छी लागली आहे ना. आणि त्यातले जे एका दुसरं माकली वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे मावरा असते ते उपसण्याचे काम सुरू आहे. हे बघा एकदम तेली बांगडा आहे, तेली बांगडा. आणि असे छोटे छोटे टोपले हे केले जातात. आणि हे बघा एक नंबर मस्त एकदम फ्रेश आणि ताजा मावरा तुम्हाला या साखर कोळीवाड्यात पाहायला भेटणार आहेत. यामागे त्यांची देखील खूप मेहनत असते. आणि या साईडला बघा बर्फातला बांगडा पॅक करण्याचे काम सुरू आहे. अशा टोपल्या छोट्या छोट्या टोपल्या अशा ठेवल्या जातात. चला त्यामागे या दादांची देखील खूप मेहनत आहे, खूप संघर्ष आहे. नुसता मावरा दाखवण्याचा हेतू नाही, त्यामागे काय मेहनत असते ते पण तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. चला
स्टॉप करू.
बस बस. आणि आता साखर कोलीवाड्यातला आपण आलो, जेटीवर आलो आणि ताईंनी मस्तपैकी मावरा घेतलेले बघा, 3 किलोची सुरमई.
घ्या सुरमई घ्या.
हा, ताजा आणि मावरा तुम्हाला मस्त या ताईंकडे पाहायला भेटेल. तुमचं कुठे स्टॉल असतं?
रेवदंडा जेटीवर.
हा, रेवदंडा जेटीवर हे असतात. इकडनं मावरा नेतात आणि तिथे विकतात ना. हा, चला, ताजा आणि फ्रेश मावरा तुम्हाला पाहायला भेटेल. ताईने आत्ताच नुकती बघा बर्फातला मावरा मारला. यामागे त्याची मेहनत देखील खूप असते. नुसता मावरा नाही तर ज्यांची मेहनत असते ना जाम असते. आपल्या कोली बांधव माता भगिनींची मेहनत दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. चला, धन्यवाद. आणि वाम बघा किती मोठे. या या 3 किलोची वाम आहे, जबरदस्त मोठे. 5 किलोच्या वरती आहे वाम. हा, कसलीच आहे. जा, ठेवा ठेवा. हा, त्यांना उचले ना उचले, एवढी मोठी वाम आहे. म्हणजे इकडनं मावरा घ्यायचा ताजा ताजा. हा एकदा जोर भरला, पाणी भरला की बोटी येतात. त्याच्यानंतर असं मावरा वगैरे काढला जातो आणि तेच मावरा खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटन असतील किंवा साठणी असतील ते इकडनं मावरा घेऊन आपापल्या गावी, प्रत्येकाच्या गावी विकायला घेऊन जात असतात. आता या ताई पण रेवदंड्यावरून आलेत खास. हा, या दादांचा देखील टेम्पो आहे. दा, तुमचा आहे ना टेम्पो? हां, चला, ऑर्डर वगैरे असली तर यांना सांगा. साखरातला मावरा बिवरा हाण्याचा. दादा, नाव का तुमचं?
रितेश कुरस्कर.
हां, कुठले तुम्ही?
आम्ही खंडेराव पाडा.
खंडेराव पाडा म्हणजे आपला थेरोंड्यातले. हा, थेरोंड्यातले. हा, चला, हे बघा आता जे छोटा मोठा, कारण आपला जो व्यवसाय आहे ना या मावऱ्यावरच अवलंबून आहे. कोल्यांचा व्यवसाय, मावरा विकणे हे आपला धंदा आहे, रोजीरोटी आहे, त्यावरच आपला सगळा पोट पाणी चालते. हे रेबिन फिश बघे बोलतो, तसं बघू नका तर तो खाऊन पण बघा कसा मजा वाटते खायला.
मराठी माणसं बला मासा बोलतात.
हा, बला मासा पण याला बोलतात. चला, आणि आता साठणींची पण जाम मेहनत आहे. सकाळी 5 वाजता उठून घर सोडायला लागते आणि असं मावरा घेऊनशी वेगवेगळ्या ठिकाणी जे असतील पर्यटन म्हणजे हॉटेलला बोला किंवा बाजारात बोला, त्यांची मेहनत असते. आम्ही नेहमी व्हिडिओतला त्यांची मेहनत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. चला, आणि बघ या साईडला अशी बोट आहे. या बोटीच्या सहाय्याने आपण आता साखरेतून जाणार आहोत, अलिबागला जाणार आहोत. यातला आता तिकीट वगैरे काही पद्धत आहे माहीत नाही. मी पाहिलो पहिल्यांदा ना चालू आहे इथे साखर जेटीवर आणि बोट यातला बसून आता अलिबागला जाणार आहोत. चला, हे आपले सगळे मित्र या साईडला गेलेत. वा वा, कसली मोठी बोट आहे, खतरनाक मोठी बोट आहे. तर आता ही जेटी क्रॉस करून आपण चालू आहे अलिबागला. चला, समोर दिसतं ते बघ काकणार, हे आहे ते काकणार, असे मासे खाते हे बघा. हा, भरपूर बोट येते या साईडला. आणि फक्त 2 मिनिटातच आलोय तर अलिबाग जेटीला आपण आलो. डायरेक्ट साखर क्रॉस करून आलो अलिबाग पगटीवर. चला, समोर दिसतंय ते मंदिर दिसतंय आणि विजय दादा आहेत यांची तुमची आपका बोट आहे ना? हा, यांची बोट आहे.
अच्छा, संदीप दादांची बोट आहे आणि तुम्ही कामाला असता इथे ना? हा. आणि फेरी बोट आहे आणि 10 रुपये मात्र तिकीट आहे. तुम्ही पण साखर ते अलिबाग आलेत तर जरूर या बोटीत येण्याचा आनंद घ्या. चला, धन्यवाद. म्हणजे बघ, आणि या साईडला आहे बघा कोलिम, मस्त ताजा ताजा कोलिम आलाय आणि कोलिम वाहण्याचं काम सुरू आहे. बघा, अशा हातगाडी असते, हातगाडीच्या सहाय्याने असे कोलिम वाहण्याची सुरुवात आहे. आणि या साईडला बघा एकदम रासत लागली माकलांची. बघा नल माकुल आहेत आणि हे बघा एकदम मोठा माकुल आहे एकदम. हा, एक नंबर. या साईडला हे बघा कटल मासा माकुल आहे, 2 किलो 1.5 किलोचा माकुल आहे. आणि या साईडला या नल माकुल आहे. हा माकुल. आणि हे बघा यांची पण मेहनत खूप आहे. जाला फाटली ना का असे शिवण्याचं काम सुरू आहे. बघा यांची भर उन्हातला मेहनत बघा, नुसता मावरा नका बघू तर या दादांची मेहनत पण खूप असते. त्यासाठी लागणारा जो जालीसाठी लागणारा पैसा पण खूप लागतो. तर चला, आपल्या या कोळी बांधवांसाठी एक लाईक झाली पाहिजे. त्यांचे कष्ट दाखवण्याचा मी थोडासा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये पण. चला, या साईडला दिसतात हे बघा सुकी वाकटे सुकवताना दिसतात, वलानी बोलतो त्याला आपण. आणि त्यावर जे वाकटे असतात ते सुकवण्याचे काम सुरू आहे. हे बघा उन्हातला कसे मस्तपैकी सुकत टाकलेत, एक नंबर. हळूहळू सगळे मित्र चाललेत, आता पुढे चाललेत. या साईडला पण अजून पण वाकटे आहेत, वाकट्यांच्या मल्यातला पण आलो वाटते. या साईडला असे सोडे वालत घातलेले आहेत, कोलंबीचे आडवे सोडे. बघा कसे असे कितानीवर वालत घातले आहेत. आणि त्या साईडला आपले काही माता भगिनी सात आली कोलिम ते साफ करताना दिसत आहेत. या साईडला तर असे बग्गे आहेत, ते बघा बग्गे कसे असे असे वाकट्या खार सुकट ठेवलेले आहेत. ते बघा असे वलानीवर टाकले, वलानी बोलतो त्याला. अशा वलानीवर मस्तपैकी सुकत घातले ते आणि काही खाली पण टाकलेत वाकटे. बगी वाकटे आहेत हे. बघो बघो मासो, वाकट्याच वाकट्या आहेत, नुसता मावरा नाही तर त्यांची मेहनत पण खूप आहे. चारी साईडला वाकट्याच वाकट्या. तर आता फायनली आलोय आपण अलिबाग बीचवर आलोय. सगळे आपले मित्रमंडळी आता आलेत बीचवर आले. समोर तिथं तर रणगाडा दिसतोय. आणि रे याला बिर्याणी पाहिजे, मार्गशीर्ष सुरू आहे आणि याला याला बिर्याणी पाहिजे, यो लाजते. हा चला, सगळ्यांचे उपवास आहे तर आज उपवास नाही बाबूचे या. चला आता अलिबाग बीचला आपण आलोय. हे बघा इथे या साईडला नारळ पाणी, छोटे मोठे सर्व स्टॉल आहेत या साईडला. मेन गेटवरूनच आपण आलोय. काही मित्र परिवार पण आहे आपला. चला, या साईडला मामा उसाचा रस काढताय आणि मेन एंट्री झाली ती या साईडला. या हे या या साईडला बसूया. आणि सगळे खास श्रीवर्धन वरून आलेले अलिबागला फिरण्यासाठी. आणि यांचा प्लॅनिंग असा होता की यांना जायचा होता की या कुलाबा किल्ल्यातला, पण आता पाणी भरलंय त्यामुळे सगळा प्लॅन फिसकटला. हा बघा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज देखील तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत.
Dragon ride, banana, jet ski, bumper, सगळ्या सगळ्या वॉटर स्पोर्ट वगैरे चालू आहेत या साईडला. हे बघा, वेगवेगळ्या ठिकाणून पर्यटन देखील आलेले आहेत. आणि मेन गोष्ट हे बघा, या साईडला राईड चालू आहेत. Banana ride, jet ski, dragon ride आहे. समोर दिसतोय तो कुलाबाचा किल्ला. बंपर, बनाना, जेस्की सर्व प्रकारच्या राईड आहेत. पर्यटकांची खचाखच गर्दी आहे. या साईडला असे हे बघा शंख, वेगवेगळ्या प्रकारचे शंख वगैरे असे माळा असतील सगळे पाहायला भेटतात तुम्हाला. या साईडला असे शंख वगैरे आहेत. 1000, 1200, 1500 वेगवेगळे प्राईज आहे त्याचे. चला, समोर दिसतोय तो कुलाब्याचा किल्ला आणि वॉटर स्पोर्ट देखील आहेत. वेगवेगळ्या प्रकारची वॉटर स्पोर्ट देखील आहेत. चला, हा बनाना पलटी झाला या साईडला, थोडा लेट झाला. बघा मस्तपैकी गाड्या वगैरे आहेत छोट्या मुलांसाठी आणि 100 रुपये, एक माणसाचे 100 रुपये. चला तर आलो आता आले अलिबाग बीचला आणि सर्व आपले मित्र परिवार आहेत. आणि हे बघा रणगाडा आला, तर सेल्फी पॉईंटला आपण जाऊ. चला, या साईडला दिसतोय हे बघा रणगाडा दिसतोय आणि सेल्फी पॉईंटला आपण आलेलो आहे. थोड्याच अंतरावर आहे तो सेल्फी पॉईंट. हा एक नंबर रे, भारी आहे. आणि मी या साईडला जवळजवळ दुसऱ्यांदा आलोय, हा सेकंड टाइम आलोय. हे सगळे लाजतान आहे. बिर्याणी काय केली? बिर्याणी पण आहे. आणि सकाळी हे काही सकाळी आले नाही, त्यांना जायचा होता कुलाबा किल्ल्यातला. तर आता पाणी पण भरलाय, तर प्लॅन फिसकटला सगळा. तर मग आता काय फोटोवर काम भागवायचा. चला फोटोसाठी उभे राहा. आणि आता आलो आपण अलिबाग बीचला आपण आलोय, सेल्फी पॉईंटला आपण आलोय. मस्त असा अलिबाग बीच नाव दिलंय. समोर दिसतोय तो कुलाबा किल्ला. वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी देखील तुम्हाला यामध्ये पाहायला भेटणार आहेत. Dragon ride, banana, jet ski, bumper. समोर दिसतो तो कुलाब्याचा किल्ला. सर्व पर्यटन फोटो काढताना दिसत आहेत या साईडला आणि मित्र परिवार सर्व गेले पुढे गेलेत ते. आणि या साईडला वेगवेगळ्या राईड देखील आहेत. आता पाणी भरल्यामुळे आता ATV ride वगैरे आता होणार नाही, कारण पाणी भरतीचा टाइम आहे ना. चला आपण त्या साईडला जाऊ. समोर दिसतो तो अलिबाग सेल्फी पॉईंट. साईडला मित्रांनी सुरुवात केली फोटो सेशनला. हा बघा पिंगलो दिसते, पिंगलो. आणि यांची बघा जिमला गेलेलोच नक्की जिम करायला सुरू. हरा मूर्ती न हरा सावकाश कर जिम. जिमच्या पूर्ण यस. हा जिम करताना दिसतात. गावांच्या जिम मध्ये गाव गेलो नसेल नाही नाही नाही. आणि हल्ला फुकाची भेटली सुरुवात जिम करायची, मजा आहे. आणि या साईडला येतं फोटो सेशन. किशोर लाजते एकदम. आणि किशोर एकदम पिंगल्याचा फोटो काढताना किशोरचे पैसे पडले हेटला. ए चोच मारिलो किशोरच्या हाईटावरच पंग पिंगलोय. तो 6 फूट आहे, किशोर 4 फूट आहे, 3 फूटच आहे वाटतं किशोर. एक नंबर. चला या साईडला दिसतंय बंपर राईड. वेगवेगळ्या प्रकारच्या राईड देखील इथे तुम्हाला अवेलेबल भेटतील. अलिबाग बीचला आपण आलोय. चला या साईडला आता नाश्ता वगैरे करू. ते आंबे बिंबे काहीतरी खातात सर्व बिबे. चला हे बघा कैरी घेतल्यात मस्तपैकी, कैरी कटिंग केली. हा, एक नंबर. बारीक बारीक कैरी असे पीस करणार. तुम्ही पण आलात कैरी खायला विसरू नका, एक नंबर लागते कैरी खायला पण. चला तर बीच वगैरे फिरून झाल्यानंतर आता आपण आलोय अलिबाग स्पेशल फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. तिथे नाश्ता पाणी करू, जेवण वगैरे करू आणि घरचा रस्ता. चला मस्तपैकी काय आहे आता आपल्याला तर उपास आहे. या साईडला यांची चिकन बिर्याणी मागवली 5 जणांची. यांचा उपवास नाही म्हणून चिकन बिर्याणी. आपल्या इथे व्हेज बिर्याणी आहे. आमचा दोघांचा उपवास आहे. चला खाऊन घेऊ. सुरुवात कर, कर सुरुवात कर, चल. तर आपण आलेलो मुन्ना चायनीज अलिबाग स्पेशल हॉटेलमध्ये आलेलो आहेत. आणि दादा आहे, दादा तुमचं नाव?
माझं नाव मामाला.
हा मामा आहे ते. आणि मस्तपैकी जेवण केलं यांच्या इथे. आणि टायमिंग काय आहे?
टायमिंग आमचं 12 ते रात्री 3.
हा 12 ते 3 आहे. आणि मस्त जेवण तुम्ही हे केलं, व्हेज नॉनव्हेज सगळं ना, मच्छी चिकन सगळे भेटेल. आणि याचं फिश टँक पण आहे बघा जबरदस्त, ताजा ताजा मावरा खायला भेटेल, एक नंबर. चला भेटून मस्त वाटलं, पुन्हा येऊ आम्ही तुमच्याकडे. आणि मंडळी तुम्हाला यायचं असेल ना त्या अलिबाग बीच रोड समोरच तो बस स्टँड आहे आणि लेफ्ट साईडला गेलेत तर तुम्हाला अलिबाग बीच दिसेल. तर चला मंडळी फायनली तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला. अलिबागमध्ये आपण फेरफटका मारला अलिबाग बीच. तर पर्यटकांची देखील आता डिसेंबर चालू आहे, तर पर्यटकांची देखील खूप गर्दी असते. तिथून आलो आपण आता या रेस्टॉरंट आहे अलिबाग स्पेशल फॅमिली रेस्टॉरंट, येऊन मस्त वाटला. तर चला इथेच आपण व्हिडिओ एंड करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.